नमस्कार मंडळी, का रामराम मंडळी म्हणायचं, काही म्हटलं तरी चालतं ना तुम्हाला. तर इथं आज आपण पाहूया रव्याचा मेंदूवडा. याची खासियत काय आहे सांगू का तुम्हाला? खायला खूप खमंग लागतं, कुरकुरीत लागतं, करायला खूप कमी वेळ लागतो आणि मेन म्हटलं तर खूप कमी साहित्यामध्ये हे बनवून होतात. तर चला आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला चिमूटभर जिरे घ्यायचे आहेत, मस्तपैकी बारीक चिरून हिरवी मिरची घ्यायची आहे, लाल मिरची वाटून घ्यायची आहे, तीळ घ्यायचे आहेत आणि थोड्याशा तेलामध्ये ह्याला लाल कलर यूज तर परतून घ्यायचं आहे. इकडून तिकडून सारखं हलवत राहायचं आणि लाल कलर यूज तर परतायचं. खूप काही वेळ लागत नाही. इकडं बाजूलाच आपल्याला चालूवरच आपल्याला एक मोठा बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त घालायचं असेल तर तुम्ही दोन्ही घालू शकता. मी तर एक मापाचंच प्रमाण पकडणार आहे, कारण मला कमी बनवायचे आहेत म्हणून मी कमी बनवणार आहे. तर याला चांगलं आलटून पालटून लाल कलर यूज तर परतायचं आहे. मस्तपैकी इकडं मी बटाटा पण किसून घेतला आहे. बाजूला एक माप पाणी काढून घेतलेलं आहे. आला लाल कलर आला की लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा किसलेला बटाटा टाकायचा आहे. एक किसलेला बटाटा मी ह्याच्यात टाकून घेते. तुम्ही दोन घ्यायचे असेल तर तुम्ही दोन घ्या, प्रमाण जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. इथं माझ्याकडे किसणी थोडी मोठीच होती त्याच्यामुळं ही मोठा किस पडला आहे. तुमच्याकडे बारीक किसणी असेल तर बारीक किसणीने किसून घ्या किंवा मिक्सरमध्ये थोडीशी पेस्ट करून घेतली तरी चालते. तसंच मी ह्याला टाकले आपले तेलामध्ये, ह्याला थोडंसं लाल कलर येऊस तर परत परतून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही, आपल्याला थोडंसंच त्याला म्हणजे लालसर कलर यूज तर परतायचं आहे. मग एक माप पाणी ह्याच्यामध्ये मी टाकले. मस्त थोडंसं त्याला आता ह्या पाण्यामध्ये उकळी येऊस तर आपणाला शिजवायचं आहे. म्हणजे चिप्सला आपण कसं थोडंसं मऊ झालं की जसं चिप्स बाजूला काढतो ना, सेम तसंच ह्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी बारीक रवा एक माप टाकलेला आहे. बारीक रवा असल्यामुळं मला एकच माप पाणी लागलं. जर मोठा रवा असेल तर तुम्हाला दोन किंवा तीन मापला पाणी लागू शकतं. आपल्या रव्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा. चवीपुरतं मीठ टाका आणि जसं उपीट आपण बनवतो का नाही, सेम तसं मऊ सॉफ्ट एकजीव करून ह्याला शिजवून घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून टाकायचे किंवा नसेल तर मी कढीपत्ता टाकले बघा, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. मस्त उपीटासारखं सारण तयार झालेलं आहे. आता याला थंड होण्यासाठी आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण ताटामध्ये जर काढलं तर लवकर वेळ लागत नाही आणि लगेचच हे सारण थंड होतं. आणि थोडं फॅन खाली जरी ठेवलं तरी चालतं. हाताला थोडंसं तेल लावून आपणाला गोल गोल मेंदूवडी बनवायचे आहेत किंवा ते आपण बालुशाही जसं बनवतो तसंही जरी बनवलं तरी चालतं. पण याला छिद्र पाडताना दोन्ही बाजूनं खुलं करायचं आहे, कारण आपणाला दो आतून आणि बाहेरून व्यवस्थित मेंदूवडा तळला पाहिजे. ह्याच्यासाठी ह्याला आरपार छिद्र पाडायचं आहे. छिद्र पाडते वेळेस जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही बोट आपलं पाण्यामध्ये बुडवून घ्या आणि नंतर मेंदूवडा तयार करा. मस्तपैकी एकदाच आपणाला सगळे मेंदूवडे बनवून घ्यायचे आहेत आणि बाजूलाच आपणाला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे, कारण ह्याला खूप कडक तेल लागतं. थंड तेलामध्ये टाकलं तर हे कच्चे आतून कच्चे राहू शकतात, म्हणून खूप कडक तेलामध्ये जसं चकलीला आपण डा जास्त कडक तेलामध्ये जसं चकली टाकतो सेम तसंच ह्याला पण कडक तेल लागतं. म्हणून आपण वडे बनवतानाच आपणाला कढई गॅसवर ठेवायची आणि तोपर्यंत इकडं तेल गरम होतं, म्हणजे करायलाही खूप कमी वेळ लागतो. आता मी इथं वडे बनवून घेतले आहेत एकदाच एकदाच बनवून घेऊन आता तेलामध्ये मी तळत आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिक नॉनस्टिकची कढई असेल तर तुम्ही ते वापरा, म्हणजे खाली तुम्ही तुमचे वडे चिटकणार नाहीत. इथं कसं माहिती आहे का, ॲल्युमिनियमची कढई असल्यामुळे थोडे चिटकायची भीती असते, म्हणून मी काय केले, चार ते पाचच वडे टाकून व्यवस्थित त्याला तळून घेतले. करायला खूप वेळ लागतो. नॉनस्टिकची कढई असेल तर खूप छान वडे होऊ शकतात. कुठलाही पदार्थ, तळीव पदार्थ नॉनस्टिकच्या कढईमध्ये खरंच खूप छान होतो. तर तुम्ही असेच प्रकारे कडक तेलामध्ये लालसर कलर येऊपर्यंत मेंदूवडे तळून घ्या. खायला खूप छान लागतात, करायला खूप कमी वेळ लागतो. नक्कीच तुम्ही सुट्टी दिवशी अशी रेसिपी करून पहा. तुम्ही जर रेसिपी केलात तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर कमेंट करणार म्हणजे करणारच, कारण खायला खूप खमंग लागते आणि तुमच्या घरात सगळ्यांना आवडणार. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत ही रेसिपी नक्की आवडणार, कारण ही तेल जास्त पकडत नाही, सोड्याचा वापर नाही, म्हणून वयोवृद्ध किंवा लहान मुलांसाठी सुद्धा एकदम पौष्टिक आणि पटकन होणारी, सगळ्याला आवडणारी ही रेसिपी आहे. तर लगेचच तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का. अशाच प्रकारे मेंदूवडे खायची इच्छा झाली तर तुम्ही लगेचच बनवून खा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप फायदेशीर हा व्हिडिओ आहे आणि खूप.